नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या अपकमिंग सगळ्याच परीक्षा जसं की गट क, गट ब, टीईटी परीक्षा, राज्यसेवा पूर्व परीक्षा याच्या सोबतच तुमच्या राज्यसेवा मेन्सची तयारी करणारे विद्यार्थी, कारण प्रिलियम जी आहे ती प्रिलियम पोस्टपोन झाली, सो बरेच विद्यार्थी प्रीचा सिलेबस त्यांचा कंप्लीट झाला असेल, सो मेन्सचा काही विद्यार्थी अभ्यास करत आहेत. तर राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी इथं ऑप्शनल जो सब्जेक्ट आहे तुमचा सोशोलॉजी, तर सोशोलॉजी हा एक खूप चांगला ऑप्शनल मानला जातो. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींसाठी मराठी संदर्भ घेऊन आलेले आहे केसागर पब्लिकेशन. अतिशय नामांकित दर्जेदार अशी पुस्तकं जे UPSC चे विद्यार्थी वापरतात तीच पुस्तकं आपल्याला मराठीमध्ये इथं अवेलेबल होत आहेत. तर अशाच एका पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आपण आज इथं करत आहोत. याच्यातून तुम्हाला लक्षात येईल की तुमचा जो ऑप्शनलचा सिलेबस आहे त्या ऑप्शनलच्या सिलेबसला न्याय देणारी ही पुस्तकं आहेत, जेणेकरून तुम्ही तुमच्या ऑप्शनलची तयारी केसागर पब्लिकेशन सोबत सुरू करू शकता. ठीक आहे, ओके. तर पुस्तक परचेस करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, पब्लिकेशनचा नंबर मिळेल, तर तिथे जाऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. आपल्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. ही आहे आपली ऑफिशियल वेबसाईट. ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला MPSC, PSI, STI, SO, grade C, UPSC आणि अदर एक्झाम अशा कॅटेगरीज मिळतील. या कॅटेगरीमध्ये जाऊन पुस्तकं तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे, ओके. चला तर बुक रिव्ह्यू आपण बघूया. सिलेबस ची ओळख तुम्ही करून घेतली असेल असं मी कन्सिडर करते. तर बघा, नामांकित लेखक S Y Sande IRS यांच्या अभ्यासू लेखणीतून आणि लेखणीच्या व्यासंगातून साकारलेला SAMAJSHASTRACHI MULTATVE या बुकचा बुक रिव्ह्यू आपण इथं आज बघत आहोत. तर IRS आहेत हे लेखक. बघा, तर इथं तुम्हाला समाजशास्त्र पेपर क्रमांक 1 UPSC MPSC मुख्य परीक्षा अभ्यासक्रमानुसार व परीक्षाभिमुख संकेतांक इथं दिलेला आहे. SY संदे सरांनी हे पुस्तक लिहिलंय. UPSCच्या मुख्य परीक्षेत पूर्वी विचारलेल्या आणि MPSC मुख्य परीक्षेच्या दृष्टीने संभाव्य प्रश्नांच्या उत्तरावर आधारित प्रकरणनिहाय रचना तुम्हाला या पुस्तकामध्ये बघायला मिळेल. बघा, तुम्हाला इथं VS Kshirsagar सरांचं मनोगत दिलेलं आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये ड्रास्टिक चेंज झालेला आहे, बरोबर. वस्तुनिष्ठ होती, आता वर्णनात्मक झाली, ओके. पण बघा, नवीन अभ्यासक्रमानुसार मराठीत पुस्तके नाहीत असं विद्यार्थ्यांना वाटतं किंवा विद्यार्थ्यांमध्ये समज पण पसरलेला आहे. खरं तर या अभ्यासक्रमानुसार बहुतेक विषयांवरती केसागर प्रकाशनाने संदर्भ ग्रंथ प्रकाशित केले आहेत आणि जी उर्वरित विषय आहेत ना त्याच्यावरती पुस्तकं प्रकाशित करण्याची प्रक्रिया चालू आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे ही विद्यार्थी मित्र मैत्रिणींसाठी.
तर वैकल्पिक विषय समाजशास्त्र पेपर-1 S. Y. Sande, Indian Revenue Services याच्यामध्ये असलेल्या लेखकांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर लक्षात घ्या, या पुस्तकामध्ये तुम्हाला सहजगत्या साधा सोपा हा जो किचकट अभ्यासक्रम आहे हा बनवून दिलेला आहे आणि इथून पुढे पण जे जे विषय तुमचे राहिलेले आहेत त्याची पुस्तकं लवकरच प्रकाशित होतील. ठीक आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका की मराठीमध्ये पुस्तकं नाहीत, आता कसं होईल, असं काहीही टेन्शन घेऊ नका. ओके, चला तर पुस्तकाची इंडेक्स आपण बघूया, अनुक्रमणिका. याच्यामध्ये बघा, पहिला टॉपिक आहे समाजशास्त्र एक ज्ञान शाखा. पहिला टॉपिक बघा, समाजशास्त्र एक ज्ञान शाखा. इथं तुम्हाला पूर्वीच्या परीक्षा, सगळ्यात महत्वाचं काय असतं माहिती का, प्रिव्हियस इयरला विचारलेले क्वेश्चन. तर पूर्वीच्या परीक्षांमध्ये विचारलेले प्रश्न, युरोपमधील आधुनिकता, सामाजिक बदल आणि समाजशास्त्राचा उदय. तर हे तुम्हाला पहिल्या टॉपिकमध्ये समाजशास्त्र एक ज्ञान शाखा या प्रकरणाअंतर्गत पूर्वीचे प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत आणि प्रकरण निहाय आहेत, लक्षात घ्या. जसं की पहिलं प्रकरण आहे इथं युरोपमधील आधुनिकता, सामाजिक बदल आणि समाजशास्त्राचा उदय कसा झाला, याच्यावरती पूर्वी जे क्वेश्चन विचारले ते तुम्हाला इथं दिले. त्याच्यानंतर बघा दुसरा टॉपिक, पूर्वीच्या परीक्षांमध्ये विचारलेले प्रश्न, समाजशास्त्राची व्याप्ती आणि इतर समाज विज्ञानाशी तुलना. ओके, तिसरा पॉइंट आहे याच्यामध्ये समाजशास्त्र आणि सामान्य समज याच्यावरती प्रिव्हियस विचारलेले क्वेश्चन, युरोपमधील आधुनिकता आणि सामाजिक परिवर्तन व समाजशास्त्राचा उगम याच्यावरती क्वेश्चन आहेत जे पूर्वी विचारलेत. समाजशास्त्राच्या उगमात प्रबोधन युगाचं महत्व का आहे याच्यावरती काय क्वेश्चन विचारलेत पूर्वी ते तुम्हाला इथे दिलेले आहेत. ओके, समाजशास्त्राच्या विकासात फ्रेंच राज्यक्रांतीचं काय योगदान आहे, म्हणजे प्रकरण निहाय त्या प्रकरणामध्ये जेवढे जेवढे सब पॉइंट आहेत त्या सब पॉइंट वरती जेवढे क्वेश्चन विचारलेत प्रिव्हियस UPSC मध्ये वगैरे, बरोबर, तर ते क्वेश्चन तुम्हाला इथं विथ आन्सर दिलेले आहेत. समाजशास्त्राच्या उदयातील औद्योगिक क्रांतीचं महत्व, समाजशास्त्राची व्याप्ती, समाजशास्त्र आणि मानसशास्त्र, समाजशास्त्र आणि इतिहास, समाजशास्त्र आणि मानववंशशास्त्र, समाजशास्त्र आणि राज्यशास्त्र, समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र यांच्यावरती जे काही पूर्वी क्वेश्चन विचारले ते तुम्हाला इथं दिलेले आहेत. ओके, हा झाला तुमचा पहिला टॉपिक किंवा पहिला भाग म्हणा. दुसरा आहे सोशोलॉजी ऍज अ सायन्स, समाजशास्त्र एक विज्ञान. या टॉपिक वरती स्पेशली काय विचारलं होतं UPSC मध्ये पूर्वी, तर समाजशास्त्र एक विज्ञान याच्यावरती काय क्वेश्चन विचारलेत, जसं की शास्त्र म्हणजे काय, शास्त्रीय पद्धतींचा वापर, मीमांसा किंवा टीका, प्रत्यक्षार्थवाद किंवा प्रत्यक्षवाद एक समाजशास्त्रीय सिद्धांत, <coughs> सॉरी, पॉझिटिव्हिझम म्हणजे काय, सकारात्मक वाद म्हणजे काय. त्याच्यानंतर तुम्हाला या दुसऱ्या टॉपिक मध्ये हा, सकारात्मकतावादावरील टीका, गैर सकारात्मक पद्धती, प्रतिकात्मक आंतरक्रियावाद, तथ्य म्हणजे काय आणि मूल्य, जेवढं जेवढं सिलेबसमध्ये आहे तेवढं सगळं तुमचं इथं सरांनी कव्हर केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, संशोधन पद्धती आणि विश्लेषण, रिसर्च मेथड अँड अनालिसिस, याच्यावरती पण पूर्वीच्या परीक्षामध्ये विचारलेले प्रश्न तुम्हाला इथं दिलेत आणि बाकी तुम्हाला थेरॉटिकल मध्ये गुणात्मक संशोधन पद्धती, निरीक्षण पद्धती, निरीक्षण पद्धतीचे गुण दोष, मुलाखत, व्यष्टी अध्ययन पद्धती, सहभागी निरीक्षण पद्धती, त्याच्यानंतर संख्यात्मक संशोधन पद्धतीमध्ये प्रयोग पद्धती, आशय विश्लेषण, तथ्य संचलनाचे तंत्र आहे, ते संकलनाचे तंत्र आहे, निरीक्षण पद्धती आहे, प्रश्नावली, संचलित प्रश्नावली, असंचलित प्रश्नावली. ओके, आता सोशोलॉजी ऑप्शनल हा माझा विषय नाहीये, फक्त तुम्हाला हे जे आपलं पुस्तक आलेलं आहे नवीन एक आदर्श पुस्तक, ज्यांचा सोशोलॉजी ऑप्शनल विषय आहे त्यांच्यासाठी हे पुस्तक तुमचा सिलेबस कसा कव्हर करतं हे मी तुम्हाला इथे सांगत आहे. चल परिवर्तन, ओके, चलाचं वर्गीकरण, चलाचे गुणदोष, नमुना, नमुना निवड पद्धतीचे गुणदोष, त्याच्यानंतर अभ्युपगम, परिकल्पनांचे प्रकार आणि वैशिष्ट्ये, विश्वासार्हता आणि वैधता. ओके, तर हे सगळे पॉइंट जे सिलेबसमध्ये दिलेत ना हे सगळे इथं कव्हर केलेले आहेत. त्याच्यानंतर विश्वसनीयतेचे प्रकार काय, तर सगळ्यात महत्वाचं काय आहे माहिती का पुस्तकाचं वैशिष्ट्य, की प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन. कधी कधी काय होतं, आपल्यासमोर पुस्तक असतं बरोबर, पण पुस्तकामध्ये इतकी चांगली थेरी देऊन सुद्धा आपल्याला ते तेवढं इंटरेस्टिंग वाटत नाही. का वाटत नाही? कारण का आपल्यासमोर क्वेश्चन नसतात की अरे ही थेरी आहे ना, याच्यावरती पूर्वी क्वेश्चन विचारले. तसं या पुस्तकाचं डिझाईन खूप छान आहे, आधी तुम्हाला क्वेश्चन दिलेत आणि मग थेरी दिलेली आहे, लक्षात घ्या. समाजशास्त्रीय विचारवंत सगळ्यात आवडता टॉपिक विद्यार्थ्यांचा. तर पूर्वीच्या परीक्षेमध्ये काय विचारलेत क्वेश्चन समाजशास्त्रीय विचारवंतावरती, जसं की मॅक्स वेबर असतील, टॉलकॉट पार्सन आहेत, रॉबर्ट के मर्टन आहेत, ओके, जी एच मिड आहेत. ओके, तर याच्यावरती तुम्हाला जे क्वेश्चन विचारले ते तुम्हाला इथं दिलेले आहेत. कार्ल मार्क्स, याच्यामध्ये कार्ल मार्क्स बघा, कार्ल मार्क्स यांच्यावरती खूप जास्त क्वेश्चन विचारलेत, लक्षात घ्या. याच्यामध्ये तुम्हाला विचारला जातो मार्क्सचा ऐतिहासिक भौतिकवाद, ओके, मार्क्सच्या ऐतिहासिक भौतिकवाद सिद्धांताचे आधार, मार्क्स विधित उत्पादनाच्या पद्धती, कार्ल मार्क्सचा वर्ग संघर्ष सिद्धांत, मार्क्सचा अलगतेचा सिद्धांत आहे, एमिल दुर्खाईम आहेत, यांच्यामध्ये श्रम विभाजनाचा सिद्धांत विचारला जातो. ओके, त्याच्यानंतर सामाजिक तथ्यांचे प्रकार, दुर्खाईमचा आत्महत्या संबंधीचा सिद्धांत, आत्महत्येचे प्रकार, त्याच्यानंतर दुर्खाईमचा धर्मविषयक सिद्धांत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मॅक्स वेबर, वेबरची सामाजिक क्रियेची संकल्पना, मॅक्स वेबरचा आदर्श प्रारूप, मॅक्स वेबरचा सत्तेसंबंधीचा सिद्धांत आहे, प्राधिकारांचे प्रकार आहेत, नोकरशाही विषयक सिद्धांत आहे मॅक्स वेबरचा. तर या सिद्धांतावरती ना क्वेश्चनची संख्या जास्त असते. फक्त तुम्हाला काय करायचंय, सिलेबसमध्ये <coughs> सॉरी, जेवढा पार्ट दिलाय तेवढा इथं कव्हर झालाय, हे फक्त तुम्हाला बघून पुस्तक वापरायला चालू करायचं. ठीक आहे. प्रोटेस्टंट नीती तत्वे आणि भांडवलशाहीचा आत्मा, मॅक्स वेबर, वेबरच्या मते मोक्षप्राप्तीचा मार्ग. त्याच्यानंतर टालकॉट पार्सन, पार्सनचा सामाजिक व्यवस्था सिद्धांत, पार्सनचा पॅटर्न व्हेरिएबल सिद्धांत, आर के मर्टन, मर्टन लुप्त आणि प्रकट कार्य, अनुचलन विचलन रॉबर्ट के मर्टन, संदर्भ समूह, सामाजीकरण, सकारात्मक आणि नकारात्मक समूह, प्रकार्यवादी संदर्भ समूह, प्रतिकात्मक संवाद, हे सगळं कशामध्ये येतं? आर के मर्टन यांच्या कामामध्ये येतं, लक्षात ठेवा. Okay, clear. त्याच्यानंतर आहे जी एच मिड. बघा याच्यामध्ये मिडचा सिद्धांत आहे स्व आणि ओळख, कृतिशील स्व आणि निष्क्रिय स्व. ओके, त्याच्यामध्ये जी एच मिड मध्ये तुम्हाला मिडचा सिद्धांत कृतिशील स्व आणि निष्क्रिय स्व, ठीक आहे, हा भाग तुमचा येतो. त्याच्यानंतर आहे स्तरीकरण आणि गतिशीलता. आता हा जो पाचवा टॉपिक आहे याच्यामध्ये पण तुम्हाला स्तरीकरण आणि गतिशीलतेवरती जे प्रिव्हियस क्वेश्चन विचारले ते दिलेले आहेत. समानता आणि असमानतामध्ये ऐतिहासिक दृष्टिकोन, 19व्या शतकातील दृष्टिकोन, कार्यवादी दृष्टिकोन, पदसोपान परंपरा आहे, अपवर्जन, सामाजिक स्तरीकरण, हे सगळे पॉइंट्स तुम्हाला इथं पुस्तकामध्ये एक्सप्लेन करून दिलेले आहेत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सामाजिक स्तरीकरणाचे सिद्धांत पण दिले, जसं की प्रकार्यवादी सिद्धांत आहे, मार्क्सचा स्तरीकरणाचा सिद्धांत आहे, वेबरचा सिद्धांत आहे. त्याच्यानंतर सामाजिक स्तरीकरण म्हणून वर्ग, दर्जात्मक समूह, तर स्तरीकरणाचे सगळे सिद्धांत पुस्तकामध्ये कव्हर होतात. कोणत्याही सिद्धांतावरती प्रश्न येऊ द्या, तुम्हाला इथं सगळं काही कंटेंट मिळून जाईल. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, लिंगभाव एक सामाजिक स्तरीकरण. ठीक आहे, ओके, लिंगभाव एक सामाजिक स्तरीकरण, वांशिकता आणि वंश, सामाजिक गतिशीलता, सामाजिक गतिशीलतेचे प्रकार आहेत, सामाजिक गतिशीलतेचे स्रोत आणि कारण, सामाजिक गतिशीलतेचे स्रोत, सामाजिक गतिशीलतेची कारण, हे सेपरेटली तुम्हाला इथं काय केलेलं आहे, कव्हर करून दिलेला आहे. तर ईच अँड एव्हरी पॉइंट सरांनी पुस्तकामध्ये कव्हर केलेला दिसून येतो. नेक्स्ट बघा, कार्य आणि आर्थिक जीवन. बघा, वर्क्स अँड इकॉनॉमिक लाईफ. तर इथं तुम्हाला पूर्वीच्या परीक्षांमध्ये कार्य आणि आर्थिक जीवनावरती काय प्रश्न विचारलेत, गुलामगिरीचा समाज, सरंजामशाही समाज, औद्योगिक समाज, नवीन आर्थिक समाजशास्त्र, कार्याचे औपचारिक अनौपचारिक संघटन, श्रम आणि समाज, हा सगळा भाग तुम्हाला इथं कार्य आणि आर्थिक जीवनामध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर सातवा टॉपिक येतो राजकारण आणि समाज, पॉलिटिक्स अँड सोसायटी. इथं पण तुम्हाला सेम प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन आधी कव्हर केलेत आणि त्याच्यानंतर प्रोटेस्ट Social action movement, collective action, revolution, सत्तेचे समाजशास्त्रीय सिद्धांत, सत्ताधारी अभिजन, दबाव गट, दबाव गटाचे प्रकार असतील, राजकीय पक्ष, राजकीय पक्षांचे प्रकार, राष्ट्र, नागरिकत्व, नागरिकांचे हक्क आणि जबाबदाऱ्या, नागरिकत्व रद्द करण्याची कारणे, लोकशाही, लोकशाहीच्या समोरची आवाहनं, हा सगळा भाग तुमचा या टॉपिकमध्ये कव्हर होतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर तुम्हाला याच टॉपिकमध्ये नागरी समाज, विचार प्रणाली, सामाजिक चळवळी, निषेध, आंदोलन, सामूहिक कृती, क्रांती हे सगळे जे पॉइंट्स आहेत हे सगळे सरांनी इथं कव्हर करून दिलेले दिसून येतात. ठीक आहे, ओके. आठवा टॉपिक आहे धर्म आणि समाज. बघा, तर याच्यामध्ये पण तुम्हाला सेम प्रिव्हियस इयरला विचारलेले क्वेश्चन, कार्ल मार्क्सचा धर्मविषयक सिद्धांत, व्याख्या आणि संकल्पना दिलेल्या आहेत, आत्मवाद किंवा सजीवतावाद, अद्वैतवाद, बहुलवाद, पंथ, संप्रदाय, पंथ आणि संप्रदाय याच्यामधील प्रमुख फरक पण दिलेला आहे. ओके, आधुनिक समाजातील धर्म, याच्यामध्ये धर्म आणि विज्ञान, धर्मनिरपेक्षता, धर्मनिरपेक्षतेबद्दलचे विविध दृष्टिकोन, धार्मिक पुनरुज्जीवनवाद. आता या संकल्पना तुमच्या इथून सगळ्या क्लिअर होतात. जेव्हा संकल्पना क्लिअर होतात ना तेव्हा इथं अँसर रायटिंगला अडचण येत नाही, लक्षात घ्या. आणि मग तुम्ही न्यूजपेपर वगैरे मधून काही इथं कंटेंट ऍड करू शकता. समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून धार्मिक पुनरुज्जीवनवाद, धार्मिक मूलतत्ववाद आहे. ओके, त्याच्यानंतर नववा टॉपिक आहे नातेसंबंधाच्या पद्धती. याच्यामध्ये पण तुम्हाला प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन दिलेले आहेत. कुटुंब आणि घरदार, याच्यामध्ये तुम्हाला समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून कुटुंब म्हणजे काय, कुटुंबाच्या रचनेतील बदल आहेत, संयुक्त कुटुंबाकडून स्वतंत्र कुटुंबाकडे जे संक्रमण होतंय तो टॉपिक तुमचा इथं कव्हर केलेला आहे. त्याच्यानंतर महिलांची भूमिका, लक्षात घ्या, महिलांची भूमिका, वृद्धांची उपेक्षा, वृद्धाश्रमाचा उदय कसा झाला, का झाला, लिव्ह इन रिलेशनशिपचा स्वीकार, घटस्फोटांचं वाढतं प्रमाण, आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाहाचं वाढतं प्रमाण, डिजिटल तंत्रज्ञानाचा प्रभाव आणि घरदार. ओके, त्याच्यानंतर येतो तुमचा पॉइंट विवाह. विवाहामध्ये समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून विवाह संस्था, विवाह पद्धतीतील समकालीन बदल. त्याच्यानंतर आहे कुटुंबाचे प्रकार. याच्यामध्ये तुम्हाला अभ्यासावं लागतं कुटुंबाचं स्वरूप, निवासी स्वरूपावर आधारित वंशावळ, वंश परंपरा, पितृसत्ताक पद्धती, लिंगाधारित श्रम विभागणी. ओके, आणि दहावा टॉपिक आहे आधुनिक समाजातील सामाजिक बदल. इथं पण तुम्हाला क्वेश्चन दिलेले आहेत. पूर्वीच्या परीक्षांमधील विज्ञान, तंत्रज्ञान, सामाजिक परिवर्तन याच्यावरचे क्वेश्चन आहेत. थेरीमध्ये तुम्हाला सामाजिक परिवर्तनाचे सिद्धांत, विकास आणि अवलंबित्व, सामाजिक विकासाचे निर्धारक, त्याच्यानंतर शिक्षण आणि सामाजिक परिवर्तन, विज्ञान तंत्रज्ञान सामाजिक परिवर्तन, विज्ञान तंत्रज्ञानाने घडवलेले सामाजिक परिवर्तन, त्याच्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे भारतीय महिलांच्या स्थानामध्ये होणारे बदल तुम्हाला या टॉपिकमध्ये मिळून जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीनं सरांनी हे पुस्तक जे आहे ते लिहिलेलं आहे. तर लेखकांचा परिचय मी इथे तुम्हाला सांगते. हे आहेत SY. संदे सर, पुस्तकाचे लेखक आहेत. शैक्षणिक व्यावसायिक पार्श्वभूमी असलेले व्यक्तिमत्व. यांनी इथं MBA पदवी समाजशास्त्र विषयामध्ये पदव्युत्तर शिक्षण त्यांचं पूर्ण आहे. ओके, <clears throat> त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेतील त्यांच्या यशस्वी वाटचालीमध्ये भारतीय महसूल सेवा UPSC अंतर्गत IRS पदासाठी त्यांची नियुक्ती आहे. ओके, त्याच्यानंतर त्यांनी बँक ऑफ इंडियामध्ये अधिकारी म्हणून सेवा बजावलेली आहे. तर संदे यांनी गेल्या अनेक वर्षापासून UPSC MPSC उमेदवारांना मार्गदर्शन पण केलेलं आहे. तर त्यांचं जे हे लेखन कार्य आहे आपल्या यशामध्ये मोलाचं ठरेल. साधी सोपी भाषा पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे, लक्षात घ्या. आणि इथं त्यांना लक्षात घ्या, पुढचं एक पुस्तक त्यांचं येणार आहे संदे सरांचं, समाजशास्त्र पेपर-2 भारतीय समाज संरचना आणि परिवर्तन, हे पुस्तक लवकरच प्रकाशित होत आहेत. तर अशी दर्जेदार पुस्तकं मराठीमध्ये आहेत, लक्षात घ्या. सो तुम्ही टेन्शन घेऊ नका की बाबा आता वर्णनात्मक पॅटर्न आहे आणि मराठीमध्ये पुस्तकं नाहीयेत, तर असं अजिबात नाहीये. आपल्या पब्लिकेशनची बरीच पुस्तकं आलेली आहेत, बरीच पुस्तकं येणार आहेत. सो चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे नवनवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि पुस्तक मागवताना जर काही तुम्हाला अडचण आली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पब्लिकेशनचा नंबर मिळतो, त्या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.